महापालिकेच्या निवडणुकीची तारीख आता डिक्लेअर झालेली आहे. ठाण्यामध्ये, ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी कशा प्रकारे निवडणुकीला सामोरं जाणार आहे, युती वगैरे होणार का, काय नेमकं ठरलंय?
बघा, असं आहे की दोन हजार सतराच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन नंबरचा दोन नंबरचा पक्ष होता. तर त्या बाबतीत दोन नंबरचा पक्ष आम्ही होतो. तर त्या बाबतीत असं आहे की आज आमची स्वबळावर तर लढण्याचा आमची तयारी आहे. चारशे पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत आणि प्रत्येक प्रभागात आमच्याला पॅनल उभा करण्याची आमची पूर्व तयारी झालेली आहे. आता आतापर्यंत आम्हाला पक्षाने काही निर्देश दिलेले नाही आहेत, पण युतीमध्ये किंवा शिवसेनामार्फत चांगला प्रस्ताव मान सन्मान आणि काय असेल तर त्याचा विचार करू, नाहीतर आम्ही आधीच स्वबळावरचा नारा दोन महिना आधीपासून आम्ही दिलेला आहे आणि त्याची तयारी आमची पूर्ण झालेली आहे.
परंतु पाहिलं तर महानगरपालिकेमध्ये महायुतीमध्ये असेल, शिंदे आणि भाजपच्या नगरसेवकांचं संख्याबळ कुठेतरी जास्त आहे, तर अशामध्ये राष्ट्रवादीची राष्ट्रवादीकडून नेमकं तुम्ही किती जागांची मागणी करणार आहात?
बघा, आज बघायला गेलं तर आम्ही अडतीस जागा तर आमचे स्वतःचे होते जे आम्ही स्वतः मागणार आहोत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अडतीस जागांवर निवडून आलेले होते, तर अडतीस जागा तर आम्हाला भेटणं कर्मप्राप्तच आहे. अडतीस जागा तर आम्हाला किमान भेटलं पाहिजे आणि ती मागणी आमची आधीपासून आहेत की अडतीस जागा आम्हाला पाहिजे. अडतीस जागा नसेल तर आम्ही बाकीच्या पॅनलला आम्ही आमचा उभा करणार आहोत, कारण महापालिकेत नगरसेवकांची पक्ष आम्ही दुय्यम क्रमांकावर असलो तरी कामकाजात महापालिकेच्या विषयमध्ये, महापालिकेचे प्रश्न सोडवण्यात, महापालिकेच्या ठाणे नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवण्यात याच्यात राष्ट्रवादी एक नंबर क्रमांकावर होता, ही पूर्ण जग जाहीर आहे. म्हणून नाहीतर आम्ही नागरिकांसमोर जायला आमची पूर्ण तयारी आहे आणि असं पण आम्ही जेवढा शक्य होईल तर आमचा भाजप सोबत तर जायचा आमचा विचार अद्याप अजिबात नाही आणि नसणार.
सर, आपण जर पाहिलं तर मुख्यतः भाजप आणि शिवसेना या दोन पक्षामध्ये महापौराची लढाई, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याची देखील भूमिका आहे. त्यामुळे जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ते किंग मेकर ठरणार आहेत त्या महापौर पदासाठी.
बघा, किंगमेकर हे वाक्य मी वापरणार नाही, पण एवढा मी म्हणेल का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विश्वासात घेतल्याशिवाय महापौर कोणी बसणार नाही, एवढा तरी ठाम विश्वास मला आहे.
योग्य तो मान सन्मान मिळाला नाही तर स्वबळाचा नारा तुम्ही असं म्हटलंय, काय वाटतंय येणाऱ्या काळामध्ये स्वबळावरती एकशे एकतीस जागा लढल्या जातील?
शंभर टक्के एकशे एकतीस लढणारे जवळ साडेचारशे पेक्षा जास्त आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत, पॅनल वाईज आमच्याकडे उमेदवारी अर्ज आलेले आहेत, तर आम्ही शंभर टक्के लढणार आहे, कारण दोन नंबरचा पक्ष आहे आणि आम्ही तिथे काम केलेलो आहे. आम्ही तुम्ही विधानसभाच्या निवडणुकीत या अडीच विधानसभेमध्ये आपण मग त्याच्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत आपण या सर्वांनी आमच्या कार्यकर्त्यांची फळी, आमची तरुणांची फळी, विद्यार्थ्यांची, महिलांची, जे कार्यकर्ते वेगवेगळ्या परिसरात त्यांनी ते बघितलेले आहेत. तर त्या पद्धतीने आमच्या स्वबळाचा नारा तर आहेतच.
तरुण
आणि
अडतीस अडतीस अडतीस
कार्यकर्त्यांना याच्यामध्ये संधी भेटणार आहे का? तरुण कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने
खूप चांगला मोठ्या प्रमाणावर बदल होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आम्ही उमेदवारमध्ये पण बदल करणार आहोत. आणि दुसरं एवढंच नव्हे तर त्या बाबतीत आम्ही चांगले नवीन उमेदवार पण नवीन समीकरण प्रमाणे आम्ही जाणार आहे. म्हणजे या उमेदवाराला या पक्षातून घेऊन त्या पक्षात तिकीट द्यायचं, त्यापेक्षा नवीन कार्यकर्त्यांची नवीन फळी आम्ही शंभर टक्के उभारणार आहोत.
अवघे अवघे काही दिवस उरलेले आहेत म्हणून काही महत्वपूर्ण पक्षप्रवेश कळवा मुंब्रा असेल, दिवा असेल, ठाणे असेल, प्रामुख्याने या भागातून काही पक्षप्रवेश. तुम्ही मागील दिवसात काही म्हणाला होता की आगे आगे देखो होता है क्या.
निवडणूक ची घोषणा होऊन अजून चोवीस तास झालेले नाहीये, तर आपण थोडासा संयमपणा ठेवावा, कारण निवडणुकीचा जेव्हा आम्ही प्रचारचा नारियल फोडणार त्या दिवशी नक्कीच आपल्याला एक नवीन घडामोडी ठाणे शहरात आपल्याला दिसायला भेटेल. तर काही अवधी उरला आहे, पण धमाका होणार, होणार आणि होणार.
एक शेवटचा एक शेवट एक शेवटचा प्रश्न असेल एक शेवटचा प्रश्न असेल
एक म्हणजे माझा एक प्रश्न आहे, आपण आमदारकी लढताना भाजपचा एक नारा म्हणजे मुंबईमध्ये चालवलं गेलं, आता यावेळी जे आपण नगरसेवक पदासाठी आपले जे उमेदवार उभे राहणार आहेत, आपल्याला काय वाटतं यामध्ये फरक पडणार का? आपली रणनीती कशी असणार आहे या?
रणनीती येत्या दिवसात आपल्याला कळेल, पण आम्ही आधीच सांगितलेलं आहे आम्ही महायुतीमध्ये जायला तयार नाही आहोत, पण आम्ही शिवसेनेबरोबर युती करायला तयार आहोत. नाहीतर आम्ही स्वबळावर जाणार, तर भाजपबरोबर युती करण्याचा कुठला प्रश्नच उद्भवत नाही.
सोळा तारखेला चित्र असेल, सोळा तारखेला चित्र असेल.
सोळा तारखेला आमचं मानसिकता आहे आणि आमचा प्रयत्न असेल का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार सतराची जी आकडेवारी होती तेवढी जवळपास गाठेल.
बंडखोरी होऊ नये म्हणून यासाठी स्वबळाचा नारा दिला जातो.
बंडखोरीपेक्षा कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा आमचा नारा आहे, कारण मला स्वतः सोयीप्रमाणे मला निवडून येईल लवकर, घरी बसून निवडून येता येईल म्हणून मी युतीच्या मागे जाणार. म्हणजे पाच वर्ष जे कार्यकर्ता आमच्या अवतीभोवती फिरतात त्यांना संधी कधी भेटेल, म्हणून कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आमच्या स्वबळाचा नारा आहे. आम्ही किती सीट आणणार काय आणणार त्यापेक्षा कार्यकर्ता जिवंत ठेवणं हे पक्षाची प्रथम जबाबदारी आहे. म्हणून कार्यकर्त्यांना संधी दिल्याशिवाय कार्यकर्ता एक नेतृत्वामध्ये तयार कसं होणार त्या परिसरात, म्हणून त्या विचारसरणीला पुढे घेऊन आम्ही स्वबळाचा नारा दिलेला आहे.
काँग्रेस बरोबर नाही या एका केवळ मुद्द्याने अख्खी उबाठा सेना आदित्यजीं सहित तोंडावर रुमाल लावून बसले आणि एवढा पसिना झालाय आणि म्हणून या पद्धतीचं विधान ते करतात.
एनसीपी आपके साथ रहेगी या?